फडणवीस आणि एकनाथ.
महाराष्ट्राला हुकुमशाहीकडे घेऊन जाणारा हा कायदा राज्य सरकारने या ठिकाणी पारित केलेला आहे. जसं इंग्रजांनी रॉलेट ॲक्ट आणला होता की स्वातंत्र्य सैनिकांवर दबाव आणण्यासाठी, त्याप्रमाणे आंदोलनं दडपण्यासाठी आणि लोकांनी कुठल्याही याच्यावरती बोलू नये, लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला आणण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. जसं की आपण म्हणतो, ये सरकार हमको डरती है, पुलिस को आगे करती है, त्याप्रमाणे पोलिसांना अमर्याद अधिकार यांना ठिकाणी त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तुमची मालमत्ता देखील त्या ठिकाणी ताब्यात घेण्याचे अधिकार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत की कोणीही कुठल्याही प्रश्नावरती आंदोलन या ठिकाणी करण्यात येऊ नये. उद्या कदाचित या ठिकाणी लोकांना आंदोलन करता येणार नाहीत. पत्रकारांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील, शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील. शिवशाहू फुले आंबेडकरांनी ज्या संघटना ज्या चळवळीतून आल्या आहेत की यांना कुठल्याही प्रकारची चळवळ त्या ठिकाणी नको आहे. शासनाविरोधात कोणी बोलायचं नाही, कुठल्याही प्रश्नावरती आवाज उ- त्या ठिकाणी उचलायचा नाही आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय या सरकारला द्यायचा नाही. त्याकरता सर्वसामान्यांचा आवाज दाबण्यासाठी यांनी हा कायदा पारित केलेला आहे. परंतु काँग्रेस पक्षाचा याला विरोध आहे आणि याच्या या- हा जर कायदा रद्द झाला नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन आमच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल.